सोडा गाड्या सोडा. होय सात नंबर तासालो प्रेक्षक कशाला अन्याय करताय, मागे सरा.
घ्या सोमभाऊ, गती घ्या.
सुटला सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी सात गाड्या पळतात. सात गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतोय चौथ्या सेमीमध्ये या ठिकाणी फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर. आड्याल होता कन्हैया आणि पड्याल होता सिकंदर. दोघांच्यात काटाकीर लढत झाली. शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला.
या गाड्या सोडून येणारे बाहेरून या.
वळा
पाठीमागे सेमी क्रमांक पाच वळला.
वाघजाई केसरी मैदानातला पाचवा सिमी वळा.
वळला. वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असा एक आदत एक ओपनचा सोहळा आणि या मैदानातील सेमी क्रमांक पाच वळला.
घ्या निकाल घ्या हो.
मैदान मोकळं करा. एक नंबर तासातून चालत येणारे बाहेरून या चला. पाठीमाग पाठीमाग पाच वळला.
झालं का? द्यायचंय का निकाल?
हा सात नंबर तासावले प्रेक्षक, चला मैदान मोकळं करा.
सेमी पाच मुरडून सज्ज. या मैदानातील सेमी क्रमांक पाच सुटण्यासाठी सज्ज. ए मधून पळणार, गाड्या वळल्या.
या ठिकाणी सेमी फायनल दोन मध्ये आदत किंग रामापाल आणि तिजोडीला माऊलीची सुंदर गाडी या ठिकाणी फायनलला पात्र केली. त्याबद्दल या ठिकाणी सरपंच अभिजित शेठ वायकर घोटावडे मुळशी यांच्याकडून या ठिकाणी समालोचकांना तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आहे. वळला सेमी फायनल या मैदानातील पाच सुटण्यासाठी सज्ज.
पाच
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर. अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरीगाव आयोजित भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैलाचं मैदान दिनांक
वळा वाघजाई केसरी मैदानातला पाचवा सेमी वळा.
पाच मध्ये एकला मृतेश्वर प्रसन्न पैलवान शंभू ओंकार शेठ दिघे, संकेत शेठ गिसरे, कोंडूर मुळशी. दोन ला नवलाई माता प्रसन्न.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री रामेश्वर प्रसन्न गोट्याभाऊ भिंताडे व सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक.